स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. Aamravti स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 3 महिन्यातच होण्याचे संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच नागपुरात दिल्याने 2.5 वर्षांपासून रखडलेल्या निवडणुका लवकरच मार्गी लागण्याचे संकेत आहेत. मात्र या निवडणुका मार्च पश्चात होण्याची शक्यता प्रशासकीय सूत्रांनी वर्तवली आहे. ओबीसींच्या राजकीय आरक्षणामुळे राखीव जागांचा कोठा 50% जात आहे. यासह प्रभाग रचना, 4 सदस्यांचा प्रभाग यादी मुद्द्यावरून मुंबई न्यायालयात याचिका दाखल आहे. यावरच 4 जानेवारीला सुनावणी होत आहे. लवकरच याचिका निकाली निघण्याची शक्यता आहे. त्यानंतर प्रभाग रचना, आरक्षण व मतदार यादींचा कार्यक्रम लागण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात 2 वर्षांपासून महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपरिषदांचा सर्व काळ संपुष्टात आल्याने यामध्ये जिल्हा परिषद, महानगरपालिका, 12 पंचायत समिती, 12 नगर परिषद व नगरपंचायतीवर प्रशासक राज आहे. प्रशासकांचा कालखंड मोठा असल्याने इच्छुकही हिरमुसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा लाली आहे. सत्तापक्ष भाजपद्वारे या निवडणुकासंदर्भात बैठकी व सदस्य नोंदणीचे नियोजन सुरू झाल्याने पुन्हा निवडणुकांचे वारे वाहू लागल्याचे दिसून येत आहे.